नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मुंबई महापालिकेचा ग्राउंड रिपोर्ट ओपिनियन पोल आपण घेऊन आलो आहोत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आणि त्याच आपल्याच हातात असावी असं प्रत्येक पक्षाला वाटत असतं, परंतु त्यासाठी मुंबईत स्वतःची संघटना मजबूत असावी असं प्रत्येक पक्षाला वाटतं. परंतु त्यामध्ये ग्राउंडला गेलं तर कोणता पक्ष मजबूत आहे आणि कोणता पक्ष सत्तेत येईल हे आपल्याला बघायला मिळेल. पोलमध्ये एकूण मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांपैकी कोणता पक्ष जिंकेल आणि कोणाचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल त्याचा वृत्तांत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुंबई महापालिकेवर तीस वर्ष पुन्हा एकदा ठाकरे यांची सत्ता आहेत आणि या ओपिनियन पोलमध्ये आपण बघूया शिवसेना ठाकरे सत्ता राखतात की भाजपची सत्ता येते, संपूर्ण आपण ओपिनियन पोल बघूया. त्यामध्ये पहिला पक्ष आहे तर राष्ट्रवादी अजित पवार. अजित पवार यांची राष्ट्रवादी हे सहा जागा जिंकतील असा प्राथमिक अंदाज व्यक्त केलेला आहे आणि राष्ट्रवादी ही पहिल्यांदापासूनच मुंबईमध्ये कमी आहे, त्यामुळे त्यांच्या साहजिकच कमी जागा येतील. त्यानंतर दुसरा पक्ष आहेत शिवसेना शिंदे गट. शिंदे गटाच्या सव्वीस जागा येतील. विधानसभेला त्यांनी मुंबईत जरी चांगलं प्रदर्शन केलं असलं तरी ठाकरेंची शिवसेना ही मुंबईत मजबूत असल्यामुळे शिंदे गटाला यावेळी जास्त जागा मिळताना दिसत नाही. त्यांना नंतर पुढे पक्ष आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांचा पक्ष या ओपिनियन पोलमध्ये अकरा जागा जिंकल्याचं दाखवत आहेत. राज ठाकरे यांचं विधानसभेला आणि लोकसभेला झालेलं खराब प्रदर्शन हे कारणीभूत आहेत असं दिसत आहे, त्यामुळे त्यांच्या अकरा जागा आलेल्या दिसत आहेत. त्यानंतर पुढील पक्ष आहेत राष्ट्रवादी शरद पवार यांच्यासुद्धा पाचच जागा असलेल्या दिसत आहेत, त्यामुळे शरद पवार यांची सुद्धा जादू ओसरलेली दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहेत भाजपा. भाजपाने खूप तयारी गेल्या तीन ते चार वर्षापासून केलेली दिसत आहेत, परंतु त्यांना अपेक्षित असं यश मिळताना दिसत नाही. त्यांच्या फक्त एकूण ऐंशी जागा जिंकल्याच्या दिसत आहेत, त्यामुळे ते सत्तेपासून दूर राहतील असा अंदाज वाटतो. त्यानंतर इतर आणि अपक्ष असे चौदा जागा जिंकताना दिसत आहे. यामध्ये मोठे पक्ष आणि अपक्ष मिळून अशा चौदा, त्यामध्ये समाजवादी पार्टी असेल किंवा एम I एमची एक जागा अशा मिळून चौदा जागा ह्या इतर आणि अपक्ष यांना मिळताना दिसत आहे. त्यानंतर महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेसच्या मुंबईत फक्त अठ्ठावीस जागा जिंकताना दिसत आहे. काँग्रेसचे नेतृत्व नाना पटोले यांच्यासोबत असून त्यांना महाराष्ट्रात असं विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा चांगले यश मिळताना दिसत नव्हतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना ठाकरे. ठाकरे यांच्या सत्याऐंशी जागा या मुंबई महापालिकेत दाखवल्या जात आहेत. सत्याऐंशी जागा येऊन ठाकरेंना शिवसेना ठाकरे मुंबईला सर्वात मोठा पक्ष बनेल असं दिसत आहे. त्यामुळे मुंबईकरांनी मुंबईत ठाकरेंचीच शिवसेना पाहिजे असा पण करूनच त्यांना निवडून देतील असं दिसतंय. त्यामुळे मुंबईवर पुन्हा एकदा ठाकरेंचा भगवा फडकेल यात काही शंका नाही. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा आणि बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.